लाडकी बहीण योजना आणि मुख्यमंत्र्यांचे आभार मानणारे फलकावर चित्र रेखाटले आहे चांदवडच्या कला शिक्षक देव हिरे यांनी. रक्षाबंधन अर्थात बहीण भावामधला प्रेमाचा जिव्हाळ्याचा बंध. भावाने बहिणीची रक्षा करण्याचं वचन. बहीण भाऊ यांच्या प्रेमाचा हा सण मोठ्या उत्साहानं सर्वत्र साजरा होतो. सध्या महाराष्ट्रातील गरजूवंत, आर्थिक दुर्बल व निम्न वार्षिक उत्पन्न असणाऱ्या तमाम महिला वर्गांसाठी राज्य सरकारद्वारा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला योजनेस पात्र लाखो महिलांच्या बँक खात्यात काही रक्कम जमा झाली व लाभार्थी ठरलेल्या लाखो महिलांच्या आनंदाला उधाण आलं. अनेक गरजूवंत कुटुंबाला या रकमेनं एक आधार लाभला. कुटुंबातील विविध गरजा व रक्षाबंधन सण साजरा करण्यासाठी ही रक्कम कारणी लागेल. मुख्यमंत्र्यांच्या या योजनेमुळे महाराष्ट्रातील या सर्व महिला भगिनींनी राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं मनोमन धन्यवाद मानले नसेलच तर नवल. या रक्षाबंधन सणानिमित्त महाराष्ट्रातील या तमाम भगिनींच्या मनातील भाव अर्थात मुख्यमंत्र्यांना राखी बांधतानाचं भावस्पर्शी फलक चित्रण कला शिक्षक देव हिरे यांनी चांदवड तालुक्यातील भाटगाव येथील नूतन माध्यमिक विद्यालयातील शाळेच्या दर्शनी फलकावर रेखाटले आहे.